मॅसेज नाकेन लगी फोन करे मग.
हे त्यातलं खराब खराब काढला का सगळा?
थांब जरा, जाऊ घर जरा हळू गाडी चालवली जरा.
पण काढलं तर
काही नाही.
माल चेन्नई जातो, हैदराबाद जातो.
बाहेर का?
आता ही एकदम एक नंबर, एक नंबर क्वालिटी.
मधले व्यापारी जे पहिले माल सगळे उचलायचे ते.
जिम्मेदारी घेतली पाहिजे ना. आता हे कसं आपण आता डायरेक्ट दलाला मध्ये कोण हा आता हे देऊन टाकायला
हा माल कसलाय? तो माल कसला?
तिथे कॅरेटात
कधी
त्यात नाही बसणार कॅरेट.
आता हे तुमचं हे सड जात ते जामला ज्यूस बरोबर.
हा लय पिकलाय का?
नाही ना.
कालचा हा कालचा आहे. ते बॉक्स टाकून ते.
ठेव ठेव ठेव.
पांढरं ना.
नाव दत्तात्रय सर्जेराव परामने, राहणार सोमर्डी, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी शेती करतो. माझी शेती 2 ते 2.5 एकर आहे. 20 वर्षापासून मी हा स्ट्रॉबेरी व्यवसाय करतो. स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट कॅलिफोर्निया, फ्रान्सवरून येतात. त्याची आम्ही प्लॅन्ट बनवतो. प्लॅन्ट बनवल्यानंतर ते रोपं गुजरात, तुमचा हरियाणा इकडे ट्रान्सपोर्ट करतो. नंतर आम्ही 2-2.5 एकर आमची स्वतःची लागण करतो. लागणीपासून सरासरी 1.5 महिन्यानंतर माल चालू होतो आणि त्याचं बाहेर विक्रीसाठी आम्ही चेन्नई, हैदराबाद, बँगलोर, मुंबई, पुणा ज्याप्रमाणे जिकडं मार्केट असेल तिकडं आम्ही माल पाठवतो. आणि हा व्यवसाय आमचा जवळजवळ जूनला चालू होतो मदरपासून ते एप्रिल मेपर्यंत चालतो. याच्यापासून जर व्यवस्थित शेती केली आणि व्यवस्थित लक्ष दिलं, खत पाणी औषधे व्यवस्थित जर मारली गेली आणि तोडा व्यवस्थित केला तर भरपूर पैसे होतात.
शेतकरी म्हणून कसं आहे, काही वेळेस विमानसेवा बंद झाली, मार्केटिंगला समजा चेन्नईला माल पाठवायचा आहे आम्हाला, तर मार्केटिंगला पाठवायला अडचण येते. हां, शेतकऱ्याच्या मालाला व्यवस्थित व्यापारी दर देत नाहीत ना, त्यामुळे पाठवताना बी अडचण येते ट्रान्सपोर्टची.
तेच पाहिजे.
गव्हर्नमेंटनं विमानसेवा बंद केली किंवा काय कशावर वाहतुकीची काय अडचण आली तर की वाहतुकी वाचून शेतकऱ्यांचा माल व्यवस्थित जागेवर पोचत नाही, त्यामुळं शेतीमालाला व्यवस्थित मालसुद्धा मिळत नाही, आपलं दर मिळत नाही.
तुमचा हा पूर्ण भाग आहे जो वाई असेल, पाचगणी असेल, महाबळेश्वर असेल, हा पूर्ण भाग स्ट्रॉबेरीसाठी मागच्या महाराष्ट्रात फेमस आहे.
हां, जावली, पाचगणी, महाबळेश्वर, वाई हा संपूर्ण महाराष्ट्रात एक नंबरला हवामान चांगलं असल्यामुळे चांगलं आणि मोठ्या प्रमाणात पीक होतं आहे. तर शेतकरी हां भाव मिळत नाही, उत्पन्न भरपूर आहे आणि ह्याला खर्च भरमसाठ खर्च आहे, त्याप्रमाणे पैसे मिळत नाहीत.
पीक होते पण भाव मिळत नाही.
हां, व्यवस्थित लक्ष दिलं, खतपाणी व्यवस्थित घातलं तर पैसे राहतात, मार्केटिंग व्यवस्थित झालं तर पैसे राहतात भरपूर.
ट्रान्सपोर्टचीच अडचण जास्त आहे.
हां, ट्रान्सपोर्टची अडचण जास्त आहे.
मग साधारण वाहतूक कशी करावी लागते तुम्हाला काय?
आता वाहतूक आम्ही असे बाहेरचे दलाल लोक इथं खरेदी करतात, काहींची सोय असली तर काय डायरेक्ट पाठवतात, नाही तर इथं दलालाला माल देतात, दलाल लोक मग इथं इकडून तिकडं पाठवतात. आणि असं पाठवायचं झालं तर शेतकऱ्याची जरा अडचण होती पाठवण्याची.
साधारण एकरी पिकाला काय आपल्याला दर मिळतो?
नाही, सुरुवातीला दर ज्यावेळेस दसरा दिवाळी जे नाताळ संपेपर्यंत सरासरी 400, 300, 400 रुपये रेट मिळतो. नंतर नाताळ संपल्यानंतर मग मार्केट डाऊन येतं, मग फार 100 रुपये किलो, 150 रुपये किलो, इथून पुढं मग सीझन संपतो. ही तुमचं चॉकलेटसाठी, परत आईस्क्रीमसाठी, परत तुमचा दारूसाठी, तुमची आता वाईन निघाली ना नवीन, त्याच्यासाठीचा, म्हणजे आता जवळजवळ सगळ्या ह्याच्यात उपयोग होतोय त्याचा.
ओके.
असते भरपूर मागणी आहे. त्यात कॅल्शियमचं ह्याचं प्रमाण असल्यामुळं मागणी भरपूर आहे.
मागणी जास्त.
साधारण या जावली भागामध्ये किती एकरामध्ये स्ट्रॉबेरी पिकवली जाते अंदाजे?
अंदाजे तरी
आता कसं कोल्हापूर साईडला बोललं तर सगळा ऊस असतो, तसं या भागात साधारण किती एकरी ही स्ट्रॉबेरी पिकवली जाते?
हो, तरी वाई, जावली, महाबळेश्वर म्हणतं तर एक 20,000 एकराची लागण होत असेल माझ्या अंदाजाने. 20 नाही पण अगदी 15 तर नक्कीच.
15.
स्ट्रॉबेरी पूरकच भाग आहे ना.
5-5 हजार तीन गटातच लागण होतं. 5-5 हजार म्हणजे ते थोडाफार इकडचा भाग येतो, सातारमध्ये इकडचा येतो, वाई येतो, आता इथं खंडाळपर्यंत बी करतात.
हो हो.
तो महाबळेश्वर पाचगणी.
आता ही आपली स्ट्रॉबेरी आता मान भागात म्हणजे दुष्काळ भागात सुद्धा पिकवली जाते.
हां,
पिकवली जाते आता.
सर.
पिकवली जाते. हे सरासरी हा सातारा भाग आहे, जास्त भाग म्हणजे जावली वाईन महाबळेश्वर येतो.
पिकाला जास्त, स्ट्रॉबेरी पिकाला.
हां, स्ट्रॉबेरी हां.
हे स्ट्रॉबेरीचं माहेरघर.
हो.
म्हणजे अगदी नाही म्हटलं तरी वर तुम्ही एक एक एकर म्हटलं तरी अगदी 8 ते 10 हजार महाबळेश्वर पाचगणीत लागण होत असेल आणि 7-8 हजार खाली होत असेल संपूर्ण, म्हणजे अगदी 15च्या आसपास तर लागण नक्की होती. तरुण पिढीला सांगायचं म्हटलं तर पीक चांगले, फक्त कष्ट केलं पाहिजे. कष्ट केलं तर उत्पन्न मिळेल, कष्ट नाही केलं तर उत्पन्न मिळणार नाही, पैसे होणार नाही. त्याला पहिल्यापासून भरपूर कष्ट आहे. जूनपासून पाऊस असतो, वारा असतो, त्यात प्लॅन्ट तयार करायचे, औषधं भरपूर लागतात 2-2 दिवसाला.
शासनाकडनं काय तुम्हाला अनुदान काय येतंय का शेतीसाठी?
नाही, शासनानं अनुदान मंजूर केलं होतं मध्ये, पण ते शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही. आता आम्ही नावं दिल्यात, नोंदणी केली, सगळं झालं, पण ते शेतकऱ्यापर्यंत अजून आलंच नाही आणि मिळालं बी नाही.
काय सांगाल शासनाला तुमच्या वतीने शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून सांगायचं म्हटलं तर शासनानं जर प्रत्येक शेतकऱ्याला एकरी जर असे भांडवलासाठी सुरुवातीला जर लाखभर रुपयाची जर मदत केली तर भरपूर शेतकरी प्रगती करू शकतील ना. एक लाखभर रुपये तरी सुरुवातीला ही झाल्यानंतर दिले पाहिजे अनुदान म्हणून, तर आपलं बराचसा वर्ग म्हणजे ह्याच्यामध्ये येईल.
शेतकरी वर्गाचा.
हां, शेतकरी वर्गातील. कसं आहे आता ह्याच्यात पैसे भरपूर आहेत. तुम्हाला नोकरीत किती 10-20 हजारांनी बांधील झाला, जर व्यवस्थित लक्ष देऊन जर व्यवस्थित शेती केली तर तुम्हाला 8 दिवसाला लाखभर रुपये बी मिळतील. पण तेवढं कष्ट, तेवढी मेहनत केली तर तुमचा महिन्याचा पगार ह्या स्ट्रॉबेरीसारख्या पिकात एक महिन्यातसुद्धा तेवढे पैसे वर्ष एवढे माणूस जो आत्ताचे तरुण पोरं जे 10-10 हजारात मुंबईत जी कामं करतात, जाऊन महिन्याचे काय 2-3 हजार रुपये शिल्लक राहत नाही. तर चांगली पिकं करण्यासारखी बी भरपूर आहेत. जर केली इथं तर भरपूर महिन्याकाठी लाख रुपयेसुद्धा मिळायला काय भारी नाही. ज्यावेळेस दिवाळी दसऱ्यासारखे दर असतात त्यावेळेस 2 महिन्यात भांडवल घातले तर भरपूर पैसे होतात. तर तरुण पिढीनं नोकरीकडे न वळता शेती केली तरी चांगलं आहे. फक्त कष्ट केलं पाहिजे, लक्ष देऊन केलं पाहिजे.